Maratha MPSC UPSC academy ह्या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा चॅनल निर्माण करण्याचा प्रमुख उद्देश हाच आहे की मराठी तरुणांसाठी मुंबईमध्ये जॉब प्रोव्हाइड करणे, जॉबबद्दल इन्फॉर्मेशन देणे, ते मग जॉब सिक्युरिटीबद्दल असतील किंवा बॅक ऑफिसमध्ये असतील किंवा अदर, तर प्रत्येकाला आपल्या आपल्या क्वालिफिकेशननुसार ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जॉब नोटिफिकेशन दिले जातील, जॉबबद्दल माहिती दिली जातील आणि जॉब प्रोव्हाइड केले जातील. तर सर्वांना मी सांगू इच्छितो की कोणी जरी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करणं हे फार आवश्यक आहे. तर तुम्ही प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो, हे चॅनल प्लीज करून सबस्क्राईब करावे. पहिलं म्हणजे सिक्युरिटी गार्डमध्ये जॉब अवेलेबल आहेत मुंबईमध्ये. तर सिक्युरिटी गार्डमध्ये निशा सिक्युरिटी प्रायव्हेट लिमिटेड हे सिक्युरिटीचं नाव आहे. ते ह्या निशा सिक्युरिटी ऑफिस सिक्युरिटी गार्डमध्ये मुंबई CBD Belapur, Navi Mumbai CBD Belapur इथे त्यांचं ऑफिस आहे. तर मी तुम्हाला त्याचा ॲड्रेस देतो, Hermes interim floor number 3, Nisha office. आणि तिथे गेल्यानंतर CBD बेलापूरला गेल्यानंतर कोणालाही विचारल्यानंतर निशा ऑफिस कुणीही सांगेल पत्ता. तर त्या ठिकाणी जाऊन भरती आहे किंवा नाही ही इन्क्वायरी करणे हे तुमचं काम आहे, ज्यांना जॉब सिक्युरिटी गार्डमध्ये करायचं आहे त्यांच्यासाठी. मित्रांनो, आणखी एकदा सांगतो, चॅनल तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही स्किप करू नका. कृपया करून हे चॅनल सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनल सबस्क्राईब करून मला मदत करा, कारण ह्या मराठा MPSC UPSC academy ह्या चॅनलसाठी सबस्क्रायबरची फार फार आवश्यकता आहे. 1000 सबस्क्रायबर करायचे आहेत ऑक्टोबरच्या महिन्याच्या पूर्वी. तर आपण कुठपर्यंत आलो होतो की निशा ऑफिसचा ॲड्रेस, तर कंपनी नाव निशा सिक्युरिटी लिमिटेड. ॲड्रेस काय कंपनीचा, तर CBD Belapur, Hermes interim floor number 3, Nisha office. तर निशा सिक्युरिटी गार्ड्स लिमिटेड ह्या कंपनीमध्ये 8 तासाचा जॉब आहे आणि सॅलरी 15,000च्या वरी आहे. PF वगैरे करतो आणि 7 दिवसाचं प्रशिक्षण दिलं जातं, ट्रेनिंग दिली जाते कॅन्डिडेटला, उमेदवाराला.